राष्ट्रीय काँग्रेस पक्षामध्ये गेली होती. राहुल गांधी अशी ते सच्चा मनाचा माणूस आहे, पण महाराष्ट्राची काँग्रेस ही कोणालाही काम करू देत नाही, त्यांचे पाय ओढतात. आणि म्हणून मागणी आहे, या जळगाव जिल्ह्यामध्ये इथली मुलं जर तुम्ही बघितली, जळगाववरून उडणारं चेन्नईला जाणारं विमान, जळगाववरून गोव्याला जाणारं विमान, जळगाववरून पुण्याला जाणारं विमान हे भरभरून जातं आयटीच्या मुलांकडून. कारण इथली मुलं IT शिकली, प्रचंड त्यांनी मेहनत केली, पण इथे IT hub नसल्यामुळे त्यांना नोकरी करण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी जावं लागतं. मला विश्वास आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे राष्ट्रीय नेते अजितदादा ह्या जळगाव जिल्ह्यामध्ये आम्हाला औद्योगिकरण आणून देतील आणि आमचा भरघोस विकास करतील, हाही विश्वास आम्हाला आहे. आम्हाला विश्वास आहे दादा, इथे दीपनगरचे लोक आलेले आहेत, प्रचंड त्यांना भोगावं लागतं, केळी त्यांचं पीक नष्ट होतं. या दीपनगरमधल्या राखेवरती 20% त्यांचा अधिकार असला पाहिजे. आणि त्यासाठी मी विनंती करेल दादा की एक धोरण आपल्याला आखावं लागेल. इथे राजकारण होत आहे आणि 20% ऐवजी 300 किलोमीटरच्या लोकांना ते देऊन वेगळं राजकारण केलं जात आहे. आपल्याला हे समाजकारण करायचं आहे. आणि ही जनता इथे जी आलेली आहे, ही जनता आदिवासींच्या वन हक्क कायद्याच्या संदर्भामध्ये इथे आपल्याकडे मोठी आस लावून बसलेली आहे. आमची विनंती आहे, दिल्लीमध्ये कायदा बनला दादा तेव्हा आपणही सत्तेमध्ये वाटा होता आपला, आणि कायदा बनवताना आपलाही पुढाकार होता. त्यामध्ये म्हटलं गेलं की आदिवासींवरती ऐतिहासिक अन्याय झालेला आहे आणि तो दूर करण्यासाठी हा कायदा बनवला जातो आहे. पण अजूनही कायदा बनला, प्रशासन अजूनही आम्हाला न्याय देत नाही. आणि म्हणून ज्याच्या ताब्यामध्ये जमीन आहे, कसेल त्याची जमीन आणि राहील त्याचे घर, या न्यायाप्रमाणे आम्हाला जमिनीचा मालकी हक्क दिला गेला पाहिजे. ही मागणी पण आम्ही तुमच्या समोर मांडतो आहोत दादा. हिची आम्हाला प्रचंड ही मागणी आमची आहे. आमची दुसरी मागणी आहे दादा, ज्या लोकांना जमिनी मिळाल्या, खानदेशमध्ये 55,000 लोकांना जमिनी मिळाल्या, त्या लोकांना विविध कार्यकारी सोसायटी, मार्केट याच्यामध्ये सहभागिता झाली पाहिजे. त्यांच्यासाठी पोखरासारखी वेगळी एक योजना केली पाहिजे आदिवासी विकास विभागातनं. ही पण आमची मागणी मोठ्या प्रमाणामध्ये आहे. दादा, मी आपल्याला विश्वास देऊ इच्छिते की ह्या सगळ्या इथे जे लोक आलेले आहेत जळगाव शहरामधले कष्टकरी, हे ज्या घरामध्ये राहतात त्या घरामधल्या जमिनी अजूनही त्यांच्या नावावर झालेल्या नाहीत. त्यासाठी आपल्याला शहरासंदर्भामधलं धोरण, हे आदिवासी आहेत, दलित आहेत, हे धोरणही आपल्याला ठरवावं लागेल. आणि दादा, माझी हात जोडून आपल्याला विनंती आहे, माझ्या दोन मागण्या आहेत. जळगाव जिल्ह्यामध्ये 9 लाख आदिवासी आहेत आणि यावल कार्यालय एका कोपऱ्याला होतं. चोपडा, रावेर, तिकडे मुक्ताईनगर, भुसावळ यांच्यासाठी ते कार्यालय असू द्या, पण एरंडोल, धरणगाव, चाळीसगाव ह्या लोकांसाठी एरंडोलला कार्यालय झालं पाहिजे, पीओ कार्यालय, हे एक आमची प्रमुख मागणी आहे आणि ती घेऊन आज आम्ही आपल्या समोर आलेलो आहोत. आणि दादा, शेवटचं एवढंच सांगू इच्छिते, निवडणुका आल्या की भोळ्या भाबड्या आदिवासींच्या सोबत राजकारण केलं जातं. या जिल्ह्यामध्ये भगवान एकलव्यांच्या मूर्त्या वाटल्या गेल्या आणि आता त्यांना पुतळा संबंधून त्या मूर्त्या गावामध्ये लावायला विरोध केला जातो आहे. माझी विनंती आहे की या संदर्भामध्ये भगवान एकलव्य हे काही पुतळ्या नाही, ही मूर्ती आहे, हे आमच्यासाठी देवाच्या जागेवर आहेत आणि म्हणून त्या मूर्त्या लावण्याचा आग्रह आम्ही आपल्याकडे करतो आहोत. आपण ह्या न्यायपूर्ण मागण्या कराल. दादांकडे आपल्याला खूप मागायचं आहे, आपण मागायलाच आलेलो आहोत. दादा, आमची झोळी कायम पुढेच असते, आम्ही झोळी कायम पसरवणारच आहोत. इथला ओबीसी, इथला शेतकरी, कोरडवाहू शेतकरी यांचे अनेक प्रश्न आहेत. मला अनेक खालून आवाज येतोय, गिरणा बलून बंधाऱ्याच्या बाबतीमध्ये पण निर्णय घ्यायला सांगा. आणि म्हणून आज दादा एवढंच सांगतो आहोत, आम्ही ह्या जळगाव जिल्ह्यातच नव्हे तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तिघ जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिघ जिल्ह्यांच्या महिला अध्यक्ष, युवती अध्यक्ष हे सगळे खूप छान काम करतात. त्यांच्या सोबत खांद्याला खांदा लावून आदरणीय अनिल दादांच्या नेतृत्वामध्ये आम्ही येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नक्की आमचा ठसा उमटवू आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ उंच केल्याशिवाय राहणार नाहीत, हा विश्वास आम्ही आपल्याला देतो. आणि दादा, आपण मला अनेक जण म्हणतायत, मी 2800 किलोमीटर कन्याकुमारी पासून काश्मीरपर्यंत आदरणीय राहुल गांधींच्या नेतृत्वामध्ये 5 महिने पायी चालली.
मी त्यांच्याबरोबर इथे जळगाव जामोदमध्ये महिलांचा मेळावा घेतला. मला अतिशय नम्रपणे सांगावंसं वाटतं की मी जी अपेक्षा घेऊन भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षामध्ये गेली होती, राहुल गांधी अतिशय सच्चा मनाचा माणूस आहे, पण महाराष्ट्राची काँग्रेस ही कोणालाही काम करू देत नाही, त्यांचे पाय ओढतात. आणि म्हणून विकासाचं राजकारण करायला, शाहू फुले आंबेडकरांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं राजकारण करायला मी आदरणीय अजितदादा पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा माझ्या लोकसंघर्ष मोर्चाच्या असंख्य कार्यकर्त्यांच्या सह हातामध्ये घेतलेला आहे आणि मला त्याचा प्रचंड अभिमान आहे. कारण गुजरातमधल्या 9 जिल्ह्यांमध्ये, महाराष्ट्रामधल्या औरंगाबाद, बुलढाणापासून खानदेशमधल्या सर्व जिल्ह्यांमध्ये, मध्य प्रदेशमधल्या संघटनांमध्ये दादा मी 23 मिटिंगा घेतल्या आणि मग हा निर्णय घेतला की भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष जर सोडायचा असेल आणि आता नुसतं समाजकारण करून चालणार नाही, जर खऱ्या अर्थानं शेवटच्या माणसाचा प्रश्न सोडवायचा असेल तर विकासाचं राजकारण केलं पाहिजे आणि संसदबाह्य राजकारणाच्या पलीकडे पक्षीय सत्तेचं राजकारण केलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही सर्वजण मोठ्या आशेनं तुमचा आशीर्वाद घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आलेलो आहोत. आपण आम्हाला न्याय द्याल, आम्हाला आपण सोबत घ्याल ही अपेक्षा, हा विश्वास मला आहे. आणि एवढंच बोलून सर्वांना जय आदिवासी, जिंदाबाद, लाल सलाम.